हाय फ्रेंड्स, तर आधीपासूनच मला बी टीम खूप आवडत होती. त्यांच्यामध्ये सगळे गेम गेमसारखंच खेळतात, ओव्हर असं काहीच करत नाही. बिग बॉसने टास्क दिल्यामुळे सगळे जोडीमध्ये बांधले गेलेले असतात. तर सूरज अंकिताला चिडवताना दिसतोय, आई वहिनीला सांग जरा. लगेचच अंकिता म्हणते, भाऊजी गप बसा जरा, दिलेलं काम करा, ड्युटी सांभाळा ड्युटी. लगेचच हसून सूरज तिला बोलतो, तुमची सांभाळा तुमची. तर यावर अंकिता बोलते, आम्ही बरोबर सांभाळतोय, लावलं का नाही सासूबाईंना कामाला. यावर वर्षाताई बोलतात की मला कोणी कामाला लावू शकत नाही, मी सगळं प्रेमानं करत असते. तर लगेचच अंकिता सूरजला म्हणते, कळलं का भाऊजी. डायनिंग एरियामध्ये बसलेले पॅडी भाऊसुद्धा या सगळ्यांच्या गोड भांडणामध्ये भाग घेतात आणि एक गाणं म्हणतात, भाऊजी भाऊजी मिठाचा खोका, भाऊजींच्या मिशीवर बसला बोका. बिग बॉसच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.